आणि खरंच कोण आपुलकीने लोकांची विचारपूस करण्यासाठी आलेलं आहे हे बरोबर माहिती आहे महायुतीच्या सरकारने हा जो ओला दुष्काळ झाला त्याला छत्तीस हजाराचं पॅकेज जे आहे महायुतीच्या सरकारने दिलं त्याच्यानंतर देखील अजून मान्य मुख्यमंत्री मोदयांनी हो सांगितलेलं आहे की जे काही शेतकऱ्यांना द्यायचं आहे ते शेतकऱ्यांना देण्याचं काम आम्ही करणारच आहोत त्याचबरोबर शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एन डी आर एफचे निकष बदलून शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम देखील आमच्यात माहिती शेतकऱ्यांच्या बांधावरती जायचं इलेक्शन आल्यामुळे आणि शेतकऱ्यांना सांगायचं की माझ्या हातात काही नाही आज आमचे जेव्हा कार्यकर्ते पदाधिकारी जेव्हा गेले बांधावरती तेव्हा देखील ते, ते लोक काही ना काहीतरी घेऊन गेले खाली आत गेले नाही तर आज जिथे जिथे दौरा करतायत तिथे तुमच्या चॅनेलनी दाखवलंय की शेतकऱ्यांची पाठ शेतकरी पोचले नाही तिकडे लोकांना गावातून गोळा करण्यासाठी आवाहन करतायत अशी परिस्थिती यांच्यावरती आलेली आहे कारण की जेव्हा अडीच वर्ष <coughs> जेव्हा मुख्यमंत्री होत तेव्हा यांचं सरकार होत तेव्हा कुठली मदत जी आहे शेतकऱ्यांना केली तर शेतकऱ्यांना सरकारवरती पूर्ण विश्वास आहे आणि जी काय मदत होणार आहे ती माहितीच्या सरकारच्या माध्यमांनी होईल असं वाटतं तुम्हाला मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलेलं आहे मला वाटतं परवाच त्यांचा स्टेटमेंट आहे की लवकरात लवकर जी आहे कर्जमाफी जी आहे ही पूर्णपणे ही शेतकऱ्यांची करण्यात येईल भूमिका म्हणजे आता महायुतीमध्ये सर्व नेते यांनी अगोदर सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये आपण विधानसभेची निवडणूक लढलो लोकसभेची निवडणूक लढलो आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे याच्यामध्ये देखील बहुतेक ठिकाणी जे आहे महायुतीची महायुतीमध्येच निवडणूक होईल पण काही तुरळक ठिकाणी काही कार्यकर्त्यांची काही लोकल लेवलला काही समीकरण असतील त्याच्यावरती जे आहे लोकल नेत्यांना जे आहे त्यांच्या लेवलला निर्णय घेण्याचा अधिकार देखील पक्षांनी दोन्ही पक्षांनी तिन्ही पक्षांनी दिलेले आहेत पण अंतिम निर्णय जो आहे हा वरिष्ठ घेतो नमो पर्यटन केंद्र इशारा मनसेने दिला राज ठाकरे पर्यटन केंद्र इशारा राज ठाकरे आता यांच्याकडून कधी काय चांगलं होत नाही आज गड किल्ल्यांना सुविधा देण्याचं काम तिकडे जे पर्यटक येतात त्यांना सुविधा देण्याचं काम किल्ल्यांचा जीर्णोद्धार असेल त्याचबरोबर मंदिरांचा जीर्णोद्धार असेल आज जवा हे सर्व निर्णय जे आहे हे महायुतीच्या सरकारने घेतला आज जेव्हा हे लोक काही करू शकत नाही तर ते तोडफोडचाच विषय करणार एवढी आग पकड होण्याची गरज काय आहे की जिथे पायत्याशी नमो सुविधा केंद्र जे आहे लोकांना इन्फॉर्मेशनसाठी हे सगळे केंद्र तिकडे उभे राहणार आहेत यांनीच जे आहे नरेंद्र मोदीजींच